राज्यात भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती झाली असली तरी वर्धा लोकसभा मतदारसंघात शिवसेनेने आपली उमेदवारी मागितली आहे, अशी माहिती शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माजी खासदार अनंत घुडे यांनी दिली. आणि सेनेची युती झालेली आहे, या युतीमध्ये वर्धा जिल्ह्यात काय स्थिती राहील, कोणते कोणते उमेदवार तुम्हाला उमेदवारी मिळेल?
नाही, असं आहे, सध्या लोकसभेची निवडणूक डोळ्यासमोर आहे, त्यामुळे लोकसभा हे घेऊन एका वेळी दोन्ही निवडणुका होत होईल असं वाटत होतं, परंतु दोन्ही निवडणुका ह्या सेपरेट होणार आहे. विधानसभा वेगळ्या होणार आहेत, लोकसभा वेगळ्या होणार आहे. त्यामुळे आज तरी आमच्यासमोर जे चित्र आहे ते लोकसभेचं आहे. आता लोकसभेचे या ठिकाणचे सिटिंग खासदार आहेत आणि सिटिंग खासदार असल्यानंतर ते खासदारकी मागणं थोडंसं अवघड आहे, पण आम्ही आमचा दावा केलेला आहे. कारण गेल्या वर्षा दीड वर्षामध्ये शिवसेनेनं जे काम या ठिकाणी वाढवलेलं आहे, मी गेल्या सातत्यानं जे वर्ष दीड वर्षापासून फिरतो आहे, त्यामुळे या ठिकाणी शिवसेना दावा शिवसेनेनं आपला दावा केलेला आहे. आणि शिवसेना जर ही उमेदवारी जर मिळाली, कारण भारतीय जनता पक्षामध्येही कोणाला उमेदवारी द्यावी या बाबतीतले द्विमतं आहेत असं मला कळलं आहे. आलं का लक्षात? त्याच्यामुळे द्विमतं असल्यामुळे नेमकी कोणाला उमेदवारी मिळातील असं होऊ शकते एखाद्या वेळेस, का ज्यांना उमेदवारी द्यायची आहे त्यांनी जर नकार दिला तर मग होऊ शकते का ती शिवसेनेला मिळू शकते. त्याच्यामुळे आम्ही आमचा दावा निश्चित केलेला आहे. जशी जशी वेळ येईल तशा तशा या बाबी स्पष्ट होतील.
विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून काय स्थिती राहील?
नाही, विधानसभामध्ये आम्ही तर चारीही दावा जागेवर दावा केलेला आहे. कारण या ठिकाणी हिंगणघाटमध्ये आमचे पंधरा वर्षे आमदार होते, त्यानंतर वर्धेमध्ये आम्ही चांगली मतं घेतली, गायकवाड असताना चांगली मतं घेतली, बालपांडे असताना घेतली, आणि त्याच्या आणि दोन मतदारसंघात ते निवडून नाही आले, आर्वी आणि देवळीमध्ये. त्यामुळे या मतदारसंघावर आमचा दावा आहे. कारण हिंगणघाटमध्ये जे समीर कुणावार म्हणून निवडून आले आहेत ते शिवसेनेचेच होते. शिवसेनेचे ते सभापती होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे, ते सरळ नगराध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये निवडून आले होते समीर कुणावार. त्याच्यामुळे आमच्यातलाच माणूस त्यांनी घेतला, भाजपचा कुठं माणूस आहे. आणि त्याच्यामुळे त्याही ठिकाणी आम्ही दावा सांगू आमचा आहेच हिंगणघाटमध्ये, आणि तो आम्ही माननीय पक्षप्रमुखांसमोर ह्या सगळ्या गोष्टी मांडलेल्या आहेत. माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी सर्व जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांची बैठक मातोश्रीवर घेतली. त्या तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख या प्रत्येकांशी व्यवस्थितपणानं त्यांनी चर्चा केली. त्यामुळे त्यांना या गोष्टीची पूर्णपणे जाणीव झाली आहे, लोकांनी त्यांना सांगितलेलं आहे.
काही दिवसापूर्वी शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी मुंबईत सांगितलं होतं की आदित्य ठाकरेच शिवसेनेचे मुख्यमंत्री बनतील.
हे बघ, कसं आहे, आता पहिल्यांदा निवडणुका होऊ द्या. निव आता कोण मुख्यमंत्री बनणार आहे, माननीय ज्या दिवशी युती जाहीर झाली त्या दिवशी पन्नास पन्नास टक्क्याचा फॉर्म्युला ठरलेला आहे, ते तुमच्यासमोर आहे. त्याच्यामुळे कोण मुख्यमंत्री होतील कोण नाही हे माननीय पक्षप्रमुख ठरवतील आणि ते जे ठरवतील ते सर्वांना बंधनकारक राहील.
शिवसेना सत्तेत असताना विरोधी पक्षात आहे आणि विरोधी पक्षासारखे आंदोलने सरकारच्या विरोधात काम केलं, त्याच्यानंतरही तुमची युती झाली, काय वाटतं?
नाही, कसं आहे, शिवसेनेचं नेहमी काम आहे की चुका दाखवणं, कोणी चुकत असेल. आम्ही सरकारमध्ये एवढ्यासाठी होतो की आम्ही जर सरकारमध्ये नसतो तर हे कोसळलं असतं, कारण त्यांच्याजवळ एकशे तेवीस आमदार होते. शिवसेनेच्या त्रेसष्ट आमदारांनी जर पाठिंबा दिला नसता तर भाजपचं सरकार पाच वर्ष चाललं नसतं. पण भाजपचं सरकार आहे, मुख्यमंत्री भाजपचे आहे आणि त्यांनी काहीही करावं हे काही मान्य नाही. आणि म्हणून त्यामुळे ज्या ज्या गोष्टी त्यांनी जनतेला आश्वासनं दिली होती ती न पाळल्यामुळे आम्ही त्यांच्याविषयी तो विषय लोकांसमोर मांडत होतो. आलं लक्षात? आता युती झाली आहे आणि आता युतीमध्ये जे ठरवेल ते सर्वांना बंधनकारक राहणार.
वर्धा लोकसभेची सीट शिवसेनेला मिळेल असं काही वाटते का?
आम्ही दावा केलेला आहे, कारण नक्की युती जरी झाली असली तरी भाजप द्विधा मनस्थितीमध्ये आहे, वर्ध्याला कोणाला उमेदवारी द्यावी, त्याच्यामुळे कदाचित द्विधा मनस्थितीतून ती उमेदवारी आम्हालाही मिळू शकते आणि जर ती मिळाली तर शिवसेना ती लढवेल.